पनवेलमध्ये भाजपला खिंडार, माजी नगरसेविका लीना गरड यांनी बांधले शिवबंधन. खारघर कॉलनी फोरमच्या अध्यक्ष आणि पनवेल महापालिकेच्या भाजपच्या माजी नगरसेविका लीना गरड यांनी शिवबंधन बांधले आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवसेना भवनात आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह लीना गरड यांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे. खारघर कॉलनी फोरमच्या अध्यक्षा आणि पनवेल महापालिकेच्या भाजपच्या माजी नगरसेविका लीना गरड, उद्योजक मधु पाटील, मनसेचे महाराष्ट्र राज्य माथाडी कामगार सेना उपाध्यक्ष प्रशांत अनगुडे, शिंदे गटाच्या जान्हवी घाडगे, भाजप उत्तर प्रदेश सेलचे गजेंद्र सिंग, विनय दुबे, नवीन पनवेल भाजपचे वार्ड अध्यक्ष तथा पेण तालुका रहिवाशी संघाचे उपाध्यक्ष नरेंद्र किशोर म्हात्रे, समाजसेवक शशीधर माळी, भाजपचे आकाश म्हात्रे, किरण म्हात्रे, विश्वनाथ पाटील, सर्जेराव पाटील यांच्यासह त्यांच्या शेकडो समर्थकांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी शिवसेना नेते सुभाष देसाई, शिवसेना उपनेते विजय कदम, मावळ लोकसभा संघटक संजोग वाघेरे पाटील, मावळ लोकसभा समन्वयक केसरीनाथ पाटील, शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख बबन पाटील, रायगड जिल्हा सल्लागार शिरीष बुटाला यांच्यासह शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.